खासदार फंडातून पहिला निधी सांगली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमकरिता खर्च करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समिती सांगली जिल्हा वतीने खासदार विशाल पाटील यांना देण्यात आले. सांगली येथील काँग्रेस भवनच्या पाठीमागील परिसरात असणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम हे गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत दुरावस्थेत आहे. त्याकडे अद्यापही कोणत्याही लोकप्रतिनिधीने लक्ष दिलेलं नाही. सदरचे स्टेडियम हे आंबेडकर प्रेमींच्या आत्मीयतेचा व आस्थेचा विषय आहे. सदरच्या स्टेडियमची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आपण खासदार म्हणून बहुसंख्य मताने निवडून यावे याकरिता आमच्या समितीने व समाजाच्या वतीने आम्ही आपणास पाठिंबा दिलेला होता व प्रयत्न केले होते, त्यामध्ये यश देखील आले. तरी आपण आमच्या आस्थेचा व आत्मीयतेचा विचार करून आपणास खासदार म्हणून मिळणाऱ्या खासदार फंडातील पहिला निधी सांगली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमची सुधारणा करण्याकरिता खर्च करावा, तसेच क्रीडांगण सुधारण्याकरिता पहिला खासदार म्हणून आपल्या नावाचा नामफलक लागावा अशी मागणी शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीने करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका वर्षा निंबाळकर, विनायक हेगडे, नितीन माने, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, प्रकाश कांबळे यांच्यासह समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समिती यांच्या वतीनं व सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आम्ही सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम यासाठी निवेदन आम्ही दिलेलं आहे. गेले अनेक वर्षापासून आम्ही बघत आहोत की बाबासाहेबांचं नाव असल्या कारणानं का कशा कारणानं काय माहिती, सांगली जिल्ह्यातील खासदार असतील, आमदार असतील व लोकप्रतिनिधी असतील, बाबासाहेबांच्या स्टेडियमकडं आजपर्यंत वंचित, उपेक्षित व सर्व सोयीसुविधा न देण्याचं कामच महापालिकेनं केलं आहे का काय असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं आज आम्ही खासदारांना भेटून खासदारांचं पहिलं निधी व पहिलं काम आम्हाला वाटतंय आंबेडकरी जनतेला की त्यांचं पहिलं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण विकसित करण्यासाठी त्यांचं पहिली पाटी तिथं लागावं. त्याचबरोबर सांगली महापालिकेचे आयुक्त यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे की आठ दिवसात स्टेडियमला विशेष निधी धरून काम चालू न केल्यास शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आमरण उपोषण करू आणि स्टेडियमचं काम चालू किंवा ठोस आश्वासन दिल्याशिवाय आम्ही उठणार नाही या ठिकाणी, असं आम्ही आश्वासन देतोय.